नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आजचे कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव काय असणार आहे, कुठल्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक जास्त असणार आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. असेच जर तुम्हाला रोज कांद्याचे बाजारभाव तुमच्या फोनमध्ये जर बघायचे असतील तर आपण Kisan Mandi Express या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज या ठिकाणी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यामुळे Kisan Mandi Express या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग पहिली बाजार समिती आपण या ठिकाणी बघू शकतो ती म्हणजे शिरूर कांदा मार्केट. या ठिकाणी आवक असणार आहे 3350 क्विंटल, किमान दर आहेत 500 क्विंटल, कमाल दर असणार आहे 2100 आणि सर्वसाधारण दर आहे 1450. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. जुन्नरमध्ये आवक आहे 887 क्विंटल, किमान दर आहेत 800, कमाल दर आहे 2000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये क्विंटल. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक असणार आहे 6061 क्विंटल, किमान दर आहेत 1000, कमाल दर आहे 2110. त्यानंतर सर्वसाधारण दर तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. धाराशिवमध्ये आवक आहे 99 क्विंटल, किमान दर आहेत 900, कमाल दर आहे 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1450 आहे. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. भुसावळमध्ये आवक आहे 77 क्विंटल, किमान दर आहेत 1600, कमाल दर आहे 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1800 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक आहे 58 क्विंटल, किमान दर आहेत 1400 क्विंटल, कमाल दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आवक आहे 4059, किमान दर आहेत 700 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि 1400 रुपये सर्वसाधारण दर. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूरमध्ये आवक आहे 17,546, किमान दर आहे 200, कमाल दर आहे 2200 आणि सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल.